नमस्कार, मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. या महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा होणार नाहीत. नवीन यादी जाहीर झालेली आहे. हो, काही लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता हा मिळालेला असून काही लाडक्या बहिणींना अजूनही डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया या लाडक्या बहिणींना हप्ता का मिळालेला नाही. तत्पर्यंत चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने आता अत्यंत कडक पवित्रा घेतला असून 5 जानेवारी 2026 रोजी अशा महिलांची यादी जाहीर करण्यात आली आहे ज्यांना यापुढे योजनेचे हप्ते मिळणार नाहीत. या यादीत लाखो महिलांची नावे असून प्रामुख्याने eKYC न पूर्ण करणे आणि अर्जातील त्रुटी ही यांची मुख्य कारणे आहेत. जर तुमचे नाव या अपात्र किंवा प्रलंबित यादीत असेल तर तुमच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा होणार नाहीत. कुणाचे पैसे रखडणार? या चार प्रकारच्या महिलांना बसणार फटका. नंबर 1, eKYC न केलेल्या महिलांना. 31 डिसेंबर 2025 ही eKYC करण्याची अंतिम मुदत होती. ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांचे नाव ब्लॉक करण्यात आले आहे. नंबर 2, बँक खाते आधारशी लिंक नसलेल्या महिलांना. ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले नाही किंवा DBT सक्रिय नाही, अशा महिलांचे पैसे तांत्रिक कारणास्तव जमा होणार नाहीत. नंबर 3, चुकीची माहिती देणाऱ्या महिला. उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असणे, कुटुंबात सरकारी नोकरी असणे किंवा स्वतःच्या नावे चारचाकी गाडी असणे, अशा महिलांना चौकशीनंतर अपात्र ठरवण्यात आले आहे. नंबर 4, सलग 3 महिने पैसे न काढणाऱ्या महिला. काही प्रमाणात सलग 3 महिने खात्यातून व्यवहार न झाल्यास खाते सीज होते, ज्यामुळे पुढील हप्ते जमा होत नाहीत. तुमची अपात्रता कशी तपासावी? पहा सोपी पद्धत. तुमचे नाव योजनेतून वगळले गेले आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही खालील पावले उचलू शकता. नारी शक्ती दूत ॲप. ॲप उघडून अर्ज स्थिती वर क्लिक करा. जर तिथे डिस्प्युटेड किंवा पेंडिंग फॉर KYC असे दिसत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. पोर्टलवरील यादी. योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर अपात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तेथे तुमच्या जिल्ह्याची आणि तालुक्याची यादी तुम्ही पाहू शकता. ग्रामपंचायत अंगणवाडी. ग्रामीण भागातील महिला आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन नवीन अपात्र यादीमध्ये आपले नाव आहे का याची खात्री करू शकतात. अद्याप संधी आहे का? काय करावे लागेल? ज्या महिलांचे नावे केवळ KYCमुळे रखडले आहे, अशा महिलांसाठी सरकार लवकरच अंतिम संधी म्हणून मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. मात्र ज्या महिलांनी चुकीची माहिती देऊन अर्ज केला होता त्यांना या योजनेतून कायमचे वगळले जाणार असून यांच्याकडून पूर्वी घेतलेल्या हप्त्यांची वसुली देखील केली जाऊ शकते.